महाराष्ट्रातील सत्ता स्थापनेच्या घडामोडी सध्या वेगाने सुरू आहेत. राज्याच्या विधानसभेचा निकाल जाहीर होऊन सात दिवस उलटले आहेत. या निवडणुकीत महायुतीला तब्बल दोनशे तीस जागावर यश मिळालं, पण तरी अद्याप सत्ता स्थापनेचा तिढा संपता संपत नाही. त्यातच आता दिल्लीत पार पडलेल्या महायुतीच्या बैठकीत एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्रीपदासह तब्बल बारा मंत्रिपदाची मागणी केली. पण महायुतीच्या केंद्रीय नेतृत्वाकडून एकनाथ शिंदे यांना गृहमंत्रीपद देण्यास नकार देण्यात आला. त्या बदल्यात भाजपकडून एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री पदासह केंद्रीय मंत्रिपदाची ऑफर देण्यात आली. अमित शहा यांच्या निवासस्थानी महायुतीच्या नेत्याची महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीला अमित शहा, एकनाथ शिंदे, devendrafadnavis आणि ajitpawar उपस्थित होते. या बैठकीत मुख्यमंत्री कोण होणार यावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. तसेच कोणाला कोणते मंत्रिपद दिले जाणार यावरही चर्चा करण्यात आली. यावेळी devendrafadnavis हेच मुख्यमंत्री होणार यावर शिक्कामोर्तब करण्यात आला. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांना गृहमंत्री पदासह तब्बल बारा मंत्री पदावर दावा केला, तर अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदासह अर्थमंत्रीपदाची मागणी केली. बैठकीत एकनाथ शिंदेकडून बारा मंत्रिपदाची मागणी करण्यात आली होती. या मंत्रिपदामध्ये गृह खाते, नगरविकास मंत्री, सार्वजनिक बांधकाम खात्यासह विविध महत्त्वाच्या खात्यांचा समावेश होता. मात्र गृहमंत्री खाते सोडण्यास भाजपने नकार दिला आहे. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतील का की गृह खात्यावर अडून राहतील, यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.